राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार पक्षाच्या नाशिक जिल्हा सामाजिक न्याय विभागाच्या जिल्हाध्यक्षपदी श्री सागर समाधान मोहिते यांची महत्त्वपूर्ण नियुक्ती करण्यात आली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये सामाजिक न्याय विभागाचे कार्य अधिक बळकट करण्यासाठी आणि समाजातील सर्वसामान्य व वंचित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी सागर उर्फ अण्णा मोहिते यांना हे महत्त्वाची ही जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांना नियुक्तीचे पत्र प्रदान करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यासोबतच यावेळी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष संसद रत्न माननीय सुप्रियाताई सुळे व सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष पंडितराव कांबळे, प्रदेश सरचिटणीस दीपकजी वाघ, जिल्हा नेते सोमनाथ खातळे, युवा नेते रोहित अण्णा साळवे आदी मान्यवर उपस्थित होते. सागर मोहिते यांच्या नियुक्तीबद्दल नाशिक प्रभारी सुनील भुसारा, जिल्हाध्यक्ष दत्तात्रय पाटील, शहराध्यक्ष गजानन शेलार आदींनी अभिनंदन केलंय. सागर मोहिते यांच्या नियुक्तीमुळे नाशिक जिल्ह्यात सामाजिक न्याय विभागांच्या कार्याला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सागर अण्णा मोहिते यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले, पक्षाने दाखवलेला विश्वास मी सार्थ ठरवेल आणि सामाजिक न्याय जिल्हाध्यक्ष या पदाला न्याय देईल व त्यांनी सर्व पक्षांचे वरिष्ठांच्या आभार मानले. बाईट. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश खरात, सातपूर.